नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यसभेत पंतप्रधानांच्या उपस्थितीत विमुद्रीकरणावर चर्चा सुरू, मात्र दुपारच्या सत्रात पंतप्रधान अनुपस्थित राहिल्यानं विरोधकांचा गदारोळ. विमुद्रीकरणाला नव्हे तर अंमलबजावणीच्या पद्धतीला विरोध, माजी पंतप्रधान गदारोळ कायम, आजही कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राष्ट्रीय तसंच राज्य महामार्गावरील टोलमाफीच्या मुदतीत 2 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत वाढ. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर नागरिकांना दिलासा देणाऱ्या उपाययोजनांसंदर्भात केंद्र सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर. ग्रामीण भागातल्या नागरिकांची अडचण आणि नगरपालिका निवडणुका लक्षात घेऊन तलाठ्यांचं सामुदायिक रजा आंदोलन आजपासून मागे. आणि हॉंगकॉंग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल उपांत्यपूर्व फेरीत दाखल. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. विमुद्रीकरणाच्या निर्णयामुळे राज्यसभेत गेल्या काही दिवसांपासून निर्माण झालेली कामकाजाची कोंडी आज जेव्हा पंतप्रधान सभागृहात उपस्थित होते तेव्हा काही काळासाठी फुटली. यावेळी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांच्यासह समाजवादी पार्टीचे नरेश अग्रवाल आणि तृणमूल काँग्रेसचे डेरेक ओब्रायन यांनी चर्चेत सहभाग घेतला. मात्र दुपारनंतर पंतप्रधानांच्या उपस्थितीची मागणी करत विरोधकांनी गदारोळ केला. त्यामुळे राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. अनुचित मागण्या करत विरोधक चर्चेपासून पळ काढत आहेत अशी टीका वित्तमंत्री अरुण जेटली यांनी यावेळी केली. चर्चेसाठी विरोधकांची तयारीच नसल्याचं ते म्हणाले.
पिछले कुछ दिनों से आरंभ से ही कह रही है कि जो पहले दिन चर्चा आरंभ हुई थी वो चर्चा कंटिन्यू करे. विपक्ष की तरफ से कहा गया कि प्रधानमंत्री जी उस चर्चा में आएंगे या नहीं आएंगे. आज ये भी स्पष्ट कर दिया कि उस चर्चा में वो भाग लेंगे. मुझे शक था और वो शक अब यकीन में प्रूव हो रहा है कि विपक्ष चर्चा से भागना चाहता है और अब भागने के लिए तरह तरह के कारण ढूंढ रहा है.
तत्पूर्वी माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांनी चर्चेत सहभाग घेत विमुद्रीकरणाच्या निर्णयाला पाठिंबा दर्शवला. या निर्णयाबद्दल कोणाचंही दुमत असू शकत नाही, मात्र या निर्णयाच्या अंमलबजावणीत व्यवस्थापनाची घोडचूक झाली आहे अशी टीका मनमोहन सिंह यांनी केली. या निर्णयानंतर नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्याचं सांगत नियोजनातल्या चुकीमुळे देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात 2% घट होऊ शकते, त्याचप्रमाणे कृषी आणि लघुउद्योगात पिछेहाट होईल अशी शक्यता त्यांनी वर्तवली.
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर रिझर्व्ह बँक आणि केंद्र सरकारनं वारंवार नियम बदलणं चुकीचं असल्याचं मनमोहन सिंह यांनी सांगितलं. या निर्णयानंतर सर्व काही 15 दिवसात सुरळीत होईल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला होता. मात्र 15 दिवस हा गरिबांसाठी मोठा कालावधी आहे असं मनमोहन सिंह यांनी नमूद केलं. सामान्य नागरिकांना दिलासा देण्याच्या दृष्टीनं व्यवहार्य आणि ठोस पावलं उचलावीत असं आवाहन त्यांनी यावेळी पंतप्रधानांना केलं. दरम्यान विमुद्रीकरणाच्या अंमलबजावणीवर माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांनी आज राज्यसभेत केलेल्या टीकेवर मुळात ही घोडचूक गेली 10 वर्ष प्रचलित होती अशी उलट टीका केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केली आहे. 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून बाद करण्याच्या सरकारच्या निर्णयावर स्थगन प्रस्तावाद्वारे चर्चा घ्यावी ही मागणी लावून धरत विरोधकांनी निषेध सुरूच ठेवल्यानं लोकसभेचं कामकाज आज अखेर दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. यापूर्वी सभागृहात महासचिवांसमोर काही कागदपत्र फाडून भिरकावल्याबद्दल समाजवादी पार्टीच्या अक्षय यादव यांना अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी तंबी दिली. कमलनाथ, ज्योतिरादित्य सिंधिया, धर्मेंद्र यादव या सदस्यांनी दिलेले स्थगन प्रस्ताव अध्यक्षांनी नाकारले. काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि समाजवादी पार्टीचे अनेक सदस्य सरकार विरोधी घोषणा देत अध्यक्षांसमोरच्या मोकळ्या जागेत उतरल्यानं सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून ऑक्टोबरपर्यंत 30,000 किलोमीटर रस्त्यांचं काम पूर्ण झाल्याची माहिती आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला ग्रामविकास राज्यमंत्री रामकृपाल यादव यांनी दिली. केंद्र सरकारनं स्वच्छ भारत अभियान सुरू केल्यानंतर 43% ग्रामीण जनतेला उघड्यावर शौच करण्याच्या समस्येतून मुक्तता मिळाली अशी माहिती पेयजल आणि जलनिस्सारण राज्यमंत्री रमेश जिगजिनगी यांनी आज लोकसभेत एका लेखी उत्तरात दिली. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर नागरिकांना दिलासा देण्याच्या दृष्टीनं करण्यात येणाऱ्या उपाययोजनांसंदर्भात केंद्र सरकारनं आज सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर केलं. आर्थिक पारदर्शकतेसाठी रोखीचे व्यवहार कमी करून डिजिटल बँकिंगच्या दिशेनं पावलं उचलली जात असल्याचं सरकारनं या प्रतिज्ञापत्रात नमूद केलं आहे. नागरिकांना पैसे उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं ATM मशीनच्या रिकॅलिब्रेशनची प्रक्रिया वेगानं सुरू आहे अशी माहिती सरकारनं दिली आहे. 500 आणि 1000च्या नोटा चलनातून बाद केल्यानंतर दहशतवाद्यांना मिळणारे आर्थिक पाठबळ थांबलं आहे. त्याचप्रमाणे बेकायदेशीररित्या चालवण्यात येणारी समांतर अर्थव्यवस्था उद्ध्वस्त करण्याच्या उद्देशानंच हा निर्णय घेतल्याचं सरकारनं या प्रतिज्ञापत्रात नमूद केलं आहे. 500 आणि 1000च्या नोटा चलनातून बाद झाल्यामुळे सुट्ट्या पैशांसाठी होणारी अडचण लक्षात घेऊन वाहतूक कोंडी टाळण्यासाठी महामार्गावरील टोल माफीची मुदत आज पाचव्यांदा वाढवण्यात आली. आज जाहीर झालेल्या निर्णयानुसार 2 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत महामार्गावर टोल वसुली केली जाणार नाही. राज्यातही टोल माफीला या काळात मुदतवाढ देण्यात आल्याची घोषणा राज्य सरकारनं केली आहे. टोल आकारणी सुरू झाल्यानंतर 15 डिसेंबरपर्यंत जुन्या 500च्या नोटा स्वीकारण्यात येणार आहेत. विमुद्रीकरणानंतर सरकारी रुग्णालयं, स्मशानभूमी, औषधांची दुकानं तसंच विविध प्रकारचे कर भरण्यासाठी जुन्या चलनाचा उपयोग करण्याकरता सरकारनं दिलेली मुदत आज मध्यरात्री संपत आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज रात्री 8 वाजता मंत्रिमंडळाची बैठक बोलावली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर बँकेतल्या एकाच खात्यावर जमा झालेल्या 2.5 लाखांहून अधिक रकमेवर स्रोत देता न आल्यास 200% दंड आकारणी करण्यासंदर्भात या बैठकीत चर्चा होण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारनं 500 आणि 1000च्या नोटा चलनातून रद्द केल्याच्या निर्णयानंतर आता ATM केंद्रांवर पैसे उपलब्ध होत असल्यानं बँकेत होणारी गर्दी कमी झालेली दिसत आहे. नागरिकांनी सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलं असून ATMमधून मोठ्या नोटांसह छोट्या मूल्याच्या नोटाही उपलब्ध व्हाव्यात अशी अपेक्षाही व्यक्त केली आहे. मुंबईमध्येही ATM केंद्रांवर पैसे काढण्याची सुविधा सुरू झाल्यानं बँकांमधली गर्दी कमी झाल्याचं चित्र दिसत आहे. दरम्यान विमुद्रीकरणाचा निर्णय आवश्यक आणि योग्य असल्याच्या प्रतिक्रिया मराठी कलाकारांकडूनही व्यक्त होत आहेत.
पण हा काही दिवसासाठी लोकांनी त्रास सहन केला तर मोदी सरकारची जी आता जी स्कीम चालू आहे ती व्यवस्थितरित्या सुरळीत होईल.
कोणाला तरी ह्या प्रकारची सर्जरी, या प्रकारचं ऑपरेशन करणं गरजेचं होतं, जे पंतप्रधानांनी केलं. आणि आत्ता तरी वरपांगी तरी डेफिनेटली मला त्यांना सपोर्ट करावा असा वाटतो यासाठी. आणखीन आपण जास्तीत जास्त व्यवहार आपण डेफिनेटली बँकेच्या थ्रू करू शकतो.
चलन जर आपण बंद करून ठेवलंय तर त्याचा उपयोग होणार नाही. पण ते बंद केल्यामुळे फायदा झाला, कारण आता ते बाद झाले पैसे. आता नवीन पैसे जे आहेत ते चलनामध्ये येतील, त्याचा फायदा होईल.
डॉलरच्या तुलनेत आज रुपयाच्या मूल्यात दिवसअखेर 17 पैशांची घसरण होऊन रुपयाचं मूल्य 68.74 पैशांवर स्थिरावलं. याआधी डॉलरच्या तुलनेत रुपयाच्या मूल्यात 30 पैशांची अभूतपूर्व घसरण होत रुपयाच्या मूल्यानं 68.86 हा नीचांक गाठला होता. परदेशी निधी गुंतवणूकदारांचा ओघ आटल्यानं तसंच आयातदारांकडून डॉलरची जोरदार मागणी झाल्याच्या परिणामी रुपयाच्या मूल्यात घसरण झाली. जम्मू काश्मीरमध्ये गुलमर्ग आणि नौगाम विभागात नियंत्रण रेषेजवळ गेल्या 18 तासात दहशतवाद्यांकडून होणारे घुसखोरीचे 2 प्रयत्न लष्करानं फोल ठरवले आहेत. सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये झालेल्या जोरदार चकमकीनंतर दहशतवाद्यांचा घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडल्याची माहिती लष्कराच्या प्रवक्त्यानं दिली. ग्रामीण भागातल्या नागरिकांची होणारी अडचण आणि राज्यात होणाऱ्या नगरपालिका निवडणुका लक्षात घेऊन तलाठी महासंघानं राज्यातल्या तलाठ्यांचं सामुदायिक रजा आंदोलन आजपासून मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. तलाठी तसंच मंडल अधिकाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांवर चर्चा करण्यासाठी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या दालनात आज संबंधित संघटनांसमवेत झालेल्या बैठकीनंतर पाटील यांनी ही माहिती दिली. तलाठी आणि मंडल अधिकारी यांच्या प्रमुख मागण्या शासनानं पूर्ण केल्या असून उर्वरित मागण्यांवरही शासन सकारात्मक पावलं उचलत आहे, असंही ते म्हणाले.
महाराष्ट्र राज्य तलाठी पटवारी मंडळ अधिकारी समन्वय महासंघ आणि इतर विविध संघटनांचे पदाधिकारी या बैठकीत सहभागी झाले होते. तलाठी आणि मंडल अधिकारी आपल्या प्रलंबित मागण्यांकरता 16 नोव्हेंबरपासून बेमुदत सामुदायिक रजेवर गेले होते. बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथं लवकरच 100 एकर क्षेत्रावर वस्त्रोद्योग पार्क उभा करून हजारो युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात येणार आहे, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खामगाव इथं नगरपालिका निवडणूक प्रचार सभेच्या वेळी दिलं. खामगाव पाणी योजनेसाठी पुरेसा निधी उपलब्ध करून देण्यात येणार असून पात्र लाभार्थीला घरकुल देण्यात येईल, असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. राज्याचे कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर, आमदार आकाश फुंडकर, खामगाव नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शकुंतला बुच आदी यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यातल्या चिखली, जळगाव, जामोद, नांदुरा इथंही भाजपाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्र्यांच्या प्रचारसभा झाल्या. केंद्र आणि राज्यातल्या सत्ता बदलाप्रमाणेच हिंगोली शहराचा विकास साधण्यासाठी नगर परिषदेमध्येही भाजपाची सत्ता आणावी, असं आवाहन राज्याचे वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी हिंगोली इथं आज निवडणूक प्रचारसभेत केलं. हिंगोली नगराध्यक्षपदाचे उमेदवार बाबाराव बांगर आणि भाजपाच्या नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला पालकमंत्री दिलीप कांबळे, आमदार तानाजीराव मुटकुळे, जिल्हा आणि शहर भाजपाचे नेते आणि उमेदवार उपस्थित होते. भाजपा शिवसेना रिपाई महायुतीच्या जालना नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शकुंतला कदम यांच्या प्रचारासाठी मुनगंटीवार यांची आज जालन्यात सभा झाली. जालन्याचा विकास साधण्यासाठी या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्यावं, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. या सभेला राज्यमंत्री अर्जुन खोतकर, भास्कर आंबेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पश्चिम महाराष्ट्रातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाची समजली जाणाऱ्या कराड नगरपालिका निवडणुकीत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह अनेकांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. कराडमध्ये लोकशाही आघाडी, जनशक्ती विकास आघाडी, भाजपा शिवसेनेची कराड शहर विकास आघाडी आणि अपक्ष अशी बहुरंगी लढत होणार आहे. कराड नगरपालिका क्षेत्रात 14 प्रभागातल्या 29 नगरसेवक पदासाठी निवडणूक होत असून त्यासाठी 236 उमेदवार रिंगणात आहेत. सध्या नगराध्यक्षपद इतर मागास प्रवर्ग महिलेकरता आरक्षित असून त्यासाठी एकूण 14 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली महाआघाडी बनवण्यात आली असून यशवंत जनशक्ती विकास आघाडी ही निवडणूक लढवत आहे. भाजपानं नगराध्यक्षपदासह 6 प्रभागात 14 उमेदवार उभे केले आहेत. याशिवाय बहुजन समाज पार्टीसह MIM आणि अपक्ष उमेदवारांची संख्या मोठी आहे. त्यामुळे कराडमध्ये बहुरंगी लढत होणार हे आता स्पष्ट झालं आहे.
पालघर जिल्ह्यातल्या विक्रमगड नगरपंचायतीच्या 17 जागांकरता येत्या 27 तारखेला मतदान होत असून त्यासाठी 60 उमेदवार रिंगणात आहेत. आज शिवसेना भाजपा युतीच्या प्रचारासाठी रॅली काढण्यात आली होती. या रॅलीत राज्यमंत्री दादा भुसे, शिवसेनेचे उपनेते अनंत तरे, आमदार रुपेश म्हात्रे सहभागी झाले होते. भ्रष्टाचार संपवण्यासाठी युतीला निवडून देण्याचं आवाहन दादा भुसे यांनी यावेळी केलं. विक्रमगडला 17 केंद्रांवर मतदान होणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाच्या आधारावर देश टिकून राहील, त्यामुळे आपण या संविधानाचा अर्थ नीट समजून घेतला पाहिजे, असं आवाहन विद्याभूषण डॉक्टर प्रशांत पगारे यांनी आज केलं. महानगर टेलिफोन निगम लिमिटेडच्या अनुसूचित जाती जमाती कर्मचारी संघाच्या वतीनं नवी मुंबईतल्या विष्णुदास भावे सभागृहात आयोजित संविधान गौरव दिन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी मॉडर्न महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते. डॉक्टर पगारे यांनी संविधानाची वैशिष्ट्य आणि त्यांचं महत्त्व विशद केलं. तसंच यावेळी उपस्थितांना संविधानाची शपथ देण्यात आली. पुरोगामी विचारवंत कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या जयंतीचं औचित्य साधत कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातल्या साहित्यिक कलाकार आणि पुरोगामी चळवळीतल्या मान्यवरांनी आज कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन या प्रकरणी जलदगतीनं तपास करण्याची मागणी केली. गोविंद पानसरे यांचे मारेकरी हाती येत नाहीत असं जर तपास यंत्रणेला वाटत असेल तर ते धक्कादायक आहे. मुळात हा तपास गतीनं व्हावा असं सरकारलाच वाटत नाही, असा आरोप ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर NB Patil यांनी यावेळी केला. नागपुरात आज आपल्या विविध मागण्यांकरता माना आदिम जमात समन्वय समितीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. पटवर्धन मैदानातून काढण्यात आलेल्या या मोर्चात विदर्भातील माना आदिम जमातीचे बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. न्यायालयाच्या निर्देशांनुसार जात वैधता प्रमाणपत्राचे दावे निकाली काढावे, या प्रमाणपत्राच्या प्रस्तावावर विहित मुदतीत निर्णय घ्यावा, विहित मुदतीत प्रमाणपत्र न मिळालेल्या विद्यार्थ्यांना हमीपत्राच्या आधारे शिष्यवृत्ती आणि उच्च वर्गात प्रवेश देऊन त्यांच्या घटनात्मक अधिकारांचं रक्षण करावं, या मागण्या यावेळी मोर्चेकऱ्यांनी केल्या. शिक्षण अर्ध्यावर सुटलं, पुढे काय? मिळेल ते काम करत जगणं, रेटत राहणं हाच पर्याय आहे का? अशा अनेक प्रश्नांना उत्तर म्हणून युवा परिवर्तन चळवळ कार्यरत आहे.
शिक्षणापासून वंचित तसंच शाळा सोडलेल्या विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहात आणण्याकरता युवा परिवर्तन हा उपक्रम राबवला जात आहे. या उपक्रमाअंतर्गत झोपडपट्टी तसंच ग्रामीण भागात राहणाऱ्या मुलांना विविध कौशल्यांसंदर्भात माहिती दिली जाते. त्यांच्याकरता कार्यशाळेचंही आयोजन केलं जातं. या अंतर्गत संगणक हाताळणी, फॅशन डिझायनिंग, मोबाईल दुरुस्ती, मोटार दुरुस्ती अशा विविध प्रकारचं प्रशिक्षण या मुलांना दिलं जातं. राज्यातल्या 18 राज्यांमध्ये युवा परिवर्तन हा उपक्रम राबवला जात आहे.
हम लोग आज हिंदुस्तान में हर साल गांव में लगभग 3,500 से 4,000 मोबाइल कैंप्स अरेंज करते हैं, जिसमें हम गांव के बच्चों को जो स्कूल ना जा पाए या स्कूल गए लेकिन पूरी नहीं कर पाए पढ़ाई, उनको हम लोग ट्रेन करते हैं आजीविका के लिए. शहरों में भी हमारे लगभग 30 से 32 शहरों में हमारे खुद के सेंटर्स हैं, जो कि शहरों में जो स्लम एरियाज होते हैं वहां पे हम लोग ये प्रोग्राम चलाते हैं.
यहाँ पर युवा परिवर्तन में बच्चे जब आते हैं सीखने के लिए, पर यहाँ से सीख के उन लोग कुछ ना कुछ हासिल करके आते हैं. जैसे सिलाई सीख लेते तो घर बैठे उन लोग सिलाई का काम उन लोग को मिलता है.
युवा परिवर्तन में ऐसे बहुत सारे कोर्सेज चल रहे हैं. आपको मतलब मुझे बहुत इंटरेस्ट था पार्लर का, तो मैंने वो किया. तो मैंने वो मतलब 4 महीने तक सीखा अच्छे से, मतलब सीखा है मैडम ने, सब अच्छे मैडम है, सब मतलब अच्छे से सिखाते, कुछ भी नहीं आता है तो भी वो सिखाते हैं. और कम पढ़े लिखे के लिए बहुत अच्छा है, मतलब वो अपने पैरों पे खड़े होने के लिए बहुत अच्छा है.
किशोर खेर आणि मृणालिनी खेर यांनी 1998मध्ये मुंबईत ही चळवळ सुरू केली. माजी राष्ट्रपती दिवंगत APJ Abdul Kalam यांनी 2003मध्ये याचं औपचारिक लोकार्पण केलं. अल्पशिक्षित किंवा परिस्थितीमुळे शिक्षण सोडावं लागलेल्या विद्यार्थ्यांना आणखी एक संधी मिळावी हा उपक्रमाचा उद्देश. कौशल्याधारित अभ्यासक्रमातून अनेकांना स्वयंरोजगार आणि उद्योगाचा मार्ग गवसला आहे. अनेक विद्यार्थी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या स्किल इंडिया कार्यक्रम आणि प्रशिक्षण क्रमात सहभागी झाले आहेत. राज्यातल्या 6 कारागृहात गेल्या 6 वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातोय. एकूणातच मार्ग खुंटत नसतात, परिवर्तनाची अशी संधी आपलीशी करून जीवनमान उंचावता येतं, हाच आदर्श युवा परिवर्तननं घालून दिला आहे.
गंगा नदी, नदीवरचे घाट, मंदिरं आणि पूजापाठ हे सर्व पुण्यातल्या संदीप छत्तरबंद यांनी आपल्या कलाकृतींमधून साकारलं आहे. जलरंगातल्या या चित्रकृतींचं प्रदर्शन सध्या मुंबईतल्या कमलनयन बजाज कला दालनात सुरू आहे. वेगवेगळ्या ऋतूंमध्ये छत्तरबंद यांनी वाराणसीला अनेकदा भेट दिली असून गंगा नदीवरच्या प्रत्येक घाटाला स्वतःची कहाणी आहे अशी त्यांची भावना आहे. आपलं हेच म्हणणं त्यांनी चित्ररूपानं साकारलं आहे.
हे प्रदर्शन 26 नोव्हेंबरपर्यंत रसिकांकरता खुलं आहे. देशभरात 19 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर हा सप्ताह राष्ट्रीय सद्भावना सप्ताह म्हणून पाळला जात आहे. राष्ट्राचं आंतरिक सामर्थ्य वाढवण्यासाठी या सप्ताहाचं योगदान महत्त्वाचं आहे. या निमित्तानं देशाच्या संपन्न सांस्कृतिक वारशाचा हा वृत्तांत.
विविधतेत एकात्मता हे भारतभूमीचं सूत्र आहे. अनेक संस्कृतींचा इथे सुंदर मिलाप झालेला दिसतो. वेगवेगळ्या समूहांच्या संस्कृतींनी दिलेल्या योगदानामुळे आधुनिक भारतीय संस्कृतीचा परिपोष झालेला आहे. अनादी कालापासून निरनिराळे वांशिक समुदाय स्थलांतर करून भारतात आले आणि इथे स्थिरावले. कालांतराने अशाच असंख्य लोकांच्या सहभागाने समाजवस्त्र विणलं गेलं. भारतात धर्मांची संख्याही अमाप आहे. जगभरातल्या असंख्य धर्मांच्या आणि भाषांच्या संगमाचं स्थान म्हणजे भारत. जगातल्या विभिन्न संस्कृतींचे लोकही इथे गुण्यागोविंदानं राहतात. हिंदू, शीख, ख्रिश्चन, मुस्लिम, ज्यू, बुद्ध, जैन, पारशी असे भिन्न धर्मीय लोक इथे एकभावाने राहतात. सर्वच धर्मांचे उत्सव सर्व धर्मीय लोक उत्साहानं साजरे करतात. देशाची समृद्ध संस्कृती आणि कला जगासमोर आणण्यासाठी केंद्रीय अल्पसंख्याक मंत्रालयाद्वारे मुंबई, दिल्ली, हैदराबाद, लखनौ, कोलकाता, बंगळुरू अशा मोठ्या शहरांमध्ये विशेष प्रदर्शनं भरवली जातात. 15 ऑगस्ट 1947 रोजी देश स्वतंत्र झाल्यावर देशाची वैविध्य संपन्नता कायम राखण्याचा धुरीणांनी निश्चय केला. संविधानही जाती, धर्म, प्रदेश आदींच्या आधारावर नागरिकांमध्ये कोणताही भेद करत नाही. आधुनिक भारताला हाच वसा पुढे चालवायचा आहे.
आणि आता क्रीडा वृत्तामध्ये बातमी बॅडमिंटनची. हाँगकाँग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या सायना नेहवालनं उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. आज झालेल्या दुसऱ्या फेरीच्या सामन्यात सायनानं जपानच्या सयाका सातो हिला 21-18, 9-21 आणि 21-16 अशा गेममध्ये हरवलं. पुरुष गटात भारताच्या समीर वर्मानं जपानच्या काजुमासा सकाईवर मात करत उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. मात्र HS प्रणयला उपांत्यपूर्व फेरीत पराभवाचा सामना करावा लागला.
क्रीडावृत्तानंतर एक नजर हवामानावर. गेल्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं होतं. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली आहे. तसंच मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं 8.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 36, किमान 19. नागपूर 21 आणि 12. पुणे कमाल 30, किमान 11. औरंगाबाद 31 13. नाशिक 30 आणि 10. कोल्हापूर 30 आणि 15. रत्नागिरी 37 18. सोलापूर 33 आणि 15. आणि अमरावती कमाल 30, किमान 13 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यसभेत पंतप्रधानांच्या उपस्थितीत विमुद्रीकरणावर चर्चा सुरू, मात्र दुपारच्या सत्रात पंतप्रधान अनुपस्थित राहिल्यानं विरोधकांचा गदारोळ. विमुद्रीकरणाला नव्हे तर अंमलबजावणीच्या पद्धतीला विरोध. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांच्याकडून काँग्रेसच्या भूमिकेचं राज्यसभेत स्पष्टीकरण. विमुद्रीकरणावरून लोकसभेत गदारोळ कायम, आजही कामकाज दिवसभरासाठी तहकूब. राष्ट्रीय तसंच राज्य महामार्गांवरील टोलमाफीच्या मुदतीत 2 डिसेंबरच्या मध्यरात्रीपर्यंत वाढ. विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर नागरिकांना दिलासा देणाऱ्या उपाययोजनांसंदर्भात केंद्र सरकारकडून सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर. ग्रामीण भागातल्या नागरिकांची अडचण आणि नगरपालिका निवडणुका लक्षात घेऊन तलाठ्यांचं सामुदायिक रजा आंदोलन आजपासून मागे. आणि हॉंगकॉंग खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. केंद्र शासनानं विमुद्रीकरणाचा निर्णय घेतल्यानंतर हळूहळू का होईना लोक आता ऑनलाईन व्यवहाराकडे वळू लागले आहेत. म्हणजेच रोकड विरहित आर्थिक व्यवहार करू लागले आहेत. एका अर्थानं भारतीय अर्थव्यवस्थेला डिजिटल करण्याच्या दृष्टीनं प्रशासन आणि जनमानसाचं पाऊल पडू लागलंय असं नक्कीच म्हणता येईल. याच अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर आणि शामराव विठ्ठल सहकारी बँकेचे माहिती तंत्रज्ञान प्रमुख श्रीधर राणे यांना आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये निमंत्रित केलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.